नाशिकमधील येवल्यात महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरमधून तांब्याची कॉईल चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सुमारे एक लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल आहे. संभाजीनगरमध्ये मोडकळीस आलेल्या धोकादायक इमारतीमध्ये विद्यार्थी शिक्षणाचे धडे घेत आहेत. शाळेच्या इमारतीसाठी शिक्षण विभागापासून जिल्हाधिकारी, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांकडे गावकऱ्यांचा पत्रव्यवहार सुरू आहे, तरी देखील त्याची दखल घेतली जात नाहीये. बातमी सोलापुरातून. सोलापुराच्या कुंभेजमध्ये बालाजी मंदिरात विवाह, बारसे, मुंज यांसारखे धार्मिक विधीसाठी मुहूर्ताची गरज लागणार नाहीये. या मंदिरामध्ये वर्षातील तीनशे पासष्ट दिवस आणि दिवसाच्या चोवीस तासात केव्हाही धार्मिक विधी आणि संस्कार करू शकतात.
आपला मोबाईलमध्ये बॅकअप असेल,
जळगावच्या एरंडोलमध्ये गणेशोत्सव निमित्त पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक नगरपालिकेमध्ये आयोजित केली होती. यावेळी गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात साजरा करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले.
जेणेकरून त्याच्यावर प्रॉपर वॉच ठेवता येईल. नंतर बाकी मिरवणूक मार्ग, बाकीच्या समस्या तर आपण आपण जाणून घेतलेल्या आहेत. नंतर विसर्जनाच्या दिवशीच्या देखील विसर्जन पॉईंटच्या ज्या समस्या असतील तर त्याच्यावर आपण कोणी काही बोललेलं नाही, परंतु त्या अजून वेळ पण आहे त्याच्यामध्ये, तर आपण त्या मुद्दे मांडल्यानंतर तिथं पण काही व्यवस्था असेल तर आमच्या पण आपण आपला मोबाईलमध्ये बॅकअप असेल तर मोबाईलमध्ये बॅकअप असावा, बॅकअप असावा. लाईव्ह फक्त असण्याचा अर्थ नाही, तर त्याचा बॅकअप देखील असावा, जेणेकरून त्याच्यावर प्रॉपर वॉच ठेवता येईल.
जगातील सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा आता आफ्रिका खंडात पोहोचलाय. बदलापूरच्या विजन फ्रेंड साकिब गोरे संस्थेनं तेहतीस रुपयांमध्ये सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा बनवलाय. तर इथिओपियातील आदिस अबाबा इथं होत असलेल्या कोएत्सा समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आलाय. राज्य सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून दाखल आरोपपत्र चुकीचं आहे असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. सरकारविरोधात बोलत असल्याने राजकीय दबावातून कारवाई करण्यात आली आहे असं देखील रोहित पवार म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुन्हा परप्रांतीयांवर हल्लाबोल केलाय. बाहेरून लोंढे वाढत चालले आहेत, बाहेरून माणसं येणं थांबवणं गरजेचं आहे असं देखील राज ठाकरे म्हणाले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.